नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया. लवकरच आपला लाडका बाप्पा घरोघरी मंडळामध्ये आगमन होणार आहे आणि याच वर्षी गणेश चतुर्थी नेमकी कोणत्या दिवशी आहे, मूर्ती प्रतिष्ठापनेचा अचूक मुहूर्त कोणता, विसर्जन कधी करायचं आणि त्यासोबतच अगदी सोप्या पद्धतीनं प्राणप्रतिष्ठा कशी करायची याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्राणप्रतिष्ठा करणं अतिशय महत्त्वाचं असतं. नुसती मूर्ती आणून ठेवलं हे योग्य नाही. जेव्हा मूर्ती आपण घरात घेऊन येऊ, तिची स्थापना करू, त्यानंतर आपल्याला प्राणप्रतिष्ठा करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. खूप खर्च न करता अगदी थोडक्यात आणि सहज घरच्या घरी आपण प्राणप्रतिष्ठा कशी करावी याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया नाव लिहायला विसरायचं नाही. तर आपण हिंदू पंचांग मानतो, त्याच पंचांगानुसार भाद्रपद महिन्याची शुक्ल पक्षातील जी चतुर्थी असते तीच गणेश चतुर्थी मानली जाते आणि याच दिवसांपासून आपल्या घरी गणपती बाप्पा विराजमान होतात. यावर्षी गणेश चतुर्थीची तिथी ही 26 ऑगस्ट मंगळवार दुपारी 1:54 सुरू होणार आहे आणि चतुर्थीची समाप्ती ही 27 ऑगस्ट 2025 बुधवारी 3:44 समाप्त होणार आहे. मग नेमकं गणपती आपण स्थापना कधी करायची? आपल्याकडे उदयतिथीनुसार स्थापना करण्याची प्रथा आहे. उदयतिथी म्हणजेच सकाळी सूर्योदयाच्या वेळी चालू असलेली तिथी. तर सकाळी पहाटे 27 ऑगस्ट चतुर्थी आहे, त्यामुळे बुधवारी आपल्याला ही चतुर्थी साजरी करायची आहे आणि गणपती बाप्पाचे आपल्याला आगमन याच दिवशी करायचं आहे. सकाळी पूजेचा शुभ वेळ कोणता आहे? सकाळी 11:05 ते दुपारी 1:40 म्हणजे एकूण 2 तास 34 मिनिटे हा पूजेचा अत्यंत महत्त्वपूर्ण आणि उत्तम असा मुहूर्त आहे. याच वेळेमध्ये आपल्याला प्राणप्रतिष्ठा करायची आहे आणि पूजा देखील करून घ्यायची आहे. शक्य जर झालं तर याच वेळेसमध्ये मूर्ती स्थापना करायची आहे आणि जर नसेल जमत तर चतुर्थी संपेपर्यंत तुम्ही पूजा केली तरीही चालते. चतुर्थी ही 3:44 समाप्त होणार आहे, त्यामुळे 3च्या किंवा 3:45च्या आतमध्ये तुम्ही मूर्तीची स्थापना करून घ्यायची आहे. आता अनंत चतुर्दशी कधी आहे? तर अनंत चतुर्दशी ही 6 सप्टेंबर शनिवारी आहे. हा म्हणजेच विसर्जनासाठीचा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. सकाळी 7:36 9:10 अतिशय शुभ योग आहे. तसं तर दिवसभरामध्ये कधीही जर विसर्जन केलं तरीही चालतं, परंतु हा योग अतिशय शुभ आहे. आणि लाभ योग हा 12:19 ते 5:02 आहे आणि संध्याकाळी 6:36 8 वाजेपर्यंत लाभ मुहूर्त आहे आणि रात्री 9:28 ते पहाटे 1:45 शुभ, अमृत आणि चर असे 3 योग आहेत. त्यामुळे कोणत्याही काळामध्ये जर तुम्ही या वेळेमध्ये जर विसर्जन केलं तरीही चालतं आणि शुभ देखील मानलं जातं.
तसंच यावर्षी काही खास योग देखील जुळून आले आहेत, जसं की यावर्षी गणेश चतुर्थी ही बुधवारच्या दिवशी आहे, जो की गणपतीचाच दिवस मानला जातो. खरं तर मंगळवारीच ही चतुर्थी चालू होणार आहे, परंतु उदयतिथी ही बुधवारी आहे आणि याच दिवशी शुक्ल योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि रवी योग असे 3 योग तयार झाले आहेत आणि हे गणेश पूजेच्या फलाला अधिकाधिक मंगलकारी बनवतात. त्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आता आपण पाहूया की मूर्ती आणण्याआधी तयारी काय करायची आहे. सगळ्यात पहिलं तर घर अतिशय स्वच्छ करून घ्यायचं आहे. पूजेची जागा तुम्हाला धुवून पुसून घ्यायची आहे. जी काही सजावट तुम्ही करणार असाल ती आधीच तुम्हाला सजावट करून घ्यायची आहे. त्या जागी गणपती बसवणार आहे तिथं तुम्हाला एक लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा किंवा चौकटीवर रांगोळी देखील काढायची आहे आणि चौकट किंवा मंचावर तुम्हाला हळदी कुंकू लावून तांदूळाने स्वस्तिक काढायचं आहे आणि ओम चिन्ह देखील तुम्हाला काढायचं आहे. आणि मूर्ती आणण्याआधी तुम्हाला कलश स्थापना करायची आहे. या कलशाचा आपल्याला जेव्हा मूर्ती घेऊन येऊ त्यावेळेस उपयोग होणार आहे. कलशामध्ये तर काय तांब्या किंवा घट घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी, सुपारी, नाणं आणि आंब्याची पानं आणि नारळ ठेवून कलश सजवून ठेवायचा आहे आणि हाच कलश गणपती बाप्पाच्या आसनाजवळ तुम्हाला ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही मूर्ती घ्यायला जाल तेव्हा मूर्ती ही अखंड असावी, कुठेही खंडित झालेली मूर्ती तुम्हाला घ्यायची नाही. आणि शक्य असल्यास मूर्ती घरात घेऊन येते वेळेस गणपती बाप्पा मोरया असा जयघोष करतच तुम्हाला गणपती बाप्पाचं आगमन करायचं आहे. आणि गणपती बाप्पाचा चेहरा हा पूर्णपणे झाकला गेलेला असावा याची मात्र काळजी आपण घेतली पाहिजे. त्यासोबतच जेव्हा आपण मूर्ती पाटावर बसू त्याआधी तुम्हाला आसनावरती हळद आणि कुंकू त्यासोबत अक्षदा देखील शिंपडायचा आहे आणि मूर्तीला हलक्या हाताने बसवायचा आहे. मूर्तीचा चेहरा शक्यतो पूर्व आणि उत्तर दिशेला असावा. तुम्ही सजावट करते वेळेसच मूर्ती ही पूर्वेकडे तोंड करून असेल किंवा उत्तरेकडे तोंड करून असेल याची तुम्ही खात्री करून घ्यायची आहे. आता आपण पाहूया की प्राणप्रतिष्ठेची अगदी सोपी आणि साधी विधी घरच्या घरी कशी करावी. यावेळीस आपल्याला काही मंत्रांचा जप करावा लागणार आहे. मंत्र आहेत ते अतिशय सोपी आहेत आणि ही सगळी मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचं आहे तर गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर बसून तुम्हाला शांत मन करायचं आहे. हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये अक्षदा आणि एक फूल घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पाला नमस्कार करून ओम गणगणपतये नमः सर्वोपचार सह प्राणप्रतिष्ठा पूजा मह करिष्ये या मंत्राचा जप करायचा आहे आणि मूर्तीसमोर उजव्या हाताने आवाहन करायचं आहे. ओम गणाधिपतये नमः, आज आमच्या घरी विराजमान व्हा असे म्हणून मूर्तीवर तुम्हाला फुलं आणि हे अर्पण करायचं आहे. त्यासोबत दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचं शिंपण यानंतर तुम्हाला करायचं आहे. पहिलं झालं, दोन मंत्र तुम्ही म्हणून झाले, आता पाणी शिंपडायचं आहे. जो आपण कलश ठेवलेला आहे त्यातलं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या पायावर शिंपडायचं आहे आणि ह्यालाच देवाला स्नान घालण्याचं प्रतीक असं देखील म्हटलं जातं.
त्यासोबतच मूर्तीसमोर तुम्हाला आरसा धरून एक मंत्र म्हणायचा आहे, ओम ह्रीं श्रीं क्लीं ग्लौ गण गणपतये नमः. आणि असं करून तुम्हाला मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. असं केल्याने मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होते असं देखील मानलं जातं. त्यासोबत गणपतीला हळद, कुंकू, अक्षदा, फुले आणि दुर्वाही अर्पण करायचे आहेत. नैवेद्य म्हणून मोदक, पेढे किंवा गोड पदार्थ बनवायचा आहे आणि तो गणपती बाप्पाच्या पुढे ठेवायचा आहे. आणि शेवटी तुम्हाला गणपती बाप्पाची आरती करायची आहे. त्यासोबत रोज सकाळ संध्याकाळ देखील तुम्हाला गणपतीला स्नान, नैवेद्य आणि आरती करायची आहे आणि 21 दुर्वांची वेणी तुम्हाला अर्पण करायची आहे. या गोष्टी तुम्हाला न विसरता करायच्या आहेत. खरं तर प्राणप्रतिष्ठा म्हणजे मूर्तीला जिवंत देवतेचं स्थान देणं असतं. त्यामुळे भक्तिभाव वाढतो आणि पूजेला आध्यात्मिक असा लाभ मिळतो. त्यामुळे घरी असल्याने अतिशय गुंतागुंतीचे विधी न करता श्रद्धा आणि भक्तिभावाने ही पूजा केली तर गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. माहिती जर आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.